आकाशवाणी मुंबई, भक्ती सोनटक्के प्रादेशिक बातम्या देत आहे. भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना जाहीर झाला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावर याबद्दल आनंद व्यक्त केला आहे. प्रधानमंत्र्यांनी अडवाणी यांच्याशी दूरध्वनीवर बोलून त्यांचं अभिनंदन केलं. अडवाणी हे आपल्या काळातल्या आदरणीय राजकारणी व्यक्तिमत्वांपैकी एक असून देशाच्या विकासासाठी त्यांनी दिलेलं योगदान अमूल्य आहे, असं प्रधानमंत्र्यांनी म्हटलं आहे. राजनैतिक जीवनात नीतिमूल्यांची जपणूक कशी करावी याचा मानदंड अडवाणी यांनी स्थापन केला, असं प्रधानमंत्र्यांनी म्हटलं आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये झालेल्या भारत पाकिस्तान फाळणीदरम्यान सिंधमधून भारतात आलेल्या अडवाणी यांनी भारतीय राजकारणात एक वेगळा ठसा उमटवला. लालकृष्ण अडवाणी यांनी भाजपाच्या स्थापनेपासून सर्वाधिक काळ पक्षाचं अध्यक्षपद भूषवलं. खासदार म्हणून ते जवळपास तीन दशकं संसदीय राजकारणात सक्रिय होते. माजी प्रधानमंत्री अटलबिहारी वाजपेयी यांच्या सरकारमध्ये अडवाणी यांनी देशाचं उपप्रधानमंत्रीपद भूषवलं होतं. अडवाणी यांना सर्वोच्च नागरी सन्मान जाहीर झाल्याबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आनंद व्यक्त केला आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग सिंग ठाकूर तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही लालकृष्ण अडवाणी यांचं अभिनंदन केलं आहे. मराठा आरक्षणासंदर्भात मुंबई महानगरपालिका क्षेत्रातलं मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गाचं सर्वेक्षण पूर्ण झालं आहे. राज्य मागासवर्ग आयोगाच्या निर्देशानुसार तेवीस फेब्रुवारीपासून सर्वेक्षण सुरू करण्यात आलं होतं. अडतीस लाख एकोणऐंशी हजार सेहेचाळीस घरांचं सर्वेक्षण करण्याकरता सुमारे तीस हजार कर्मचारी कार्यरत होते. तृतीयपंथी समाजाच्या जगण्याचं, समस्यांचं चित्रण मुख्य प्रवाहातील साहित्यात झालं तरच समाज त्याची दखल घेईल, असं राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी म्हटलं आहे. अंमळनेर इथं सुरू असलेल्या सत्त्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात ते आज बोलत होते. विकसित भारत संकल्प यात्रेचा लाभ राज्यातल्या लाखो नागरिकांनी घेतला आहे. याविषयी जालना जिल्ह्यातले प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे लाभार्थी मुकुंद लाड यांनी सांगितलं.
पीक विम्याचा मला लाभ मिळालेला आहे आणि सरकारने एक रुपयाची योजना आणलेली असून त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा होत आहे.
तांदळाचे व्यापारी, घाऊक तसंच किरकोळ विक्रेते, साखळी विक्रेते, प्रक्रिया उद्योग आणि तांदळाचा साठा करणाऱ्या इतर आस्थापनांकडच्या साठ्याची माहिती केंद्र सरकारनं मागवली आहे. अन्न आणि सार्वजनिक वितरण विभागाचे सचिव संजीव चोप्रा यांनी काल नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. पुढल्या आठवड्यात विक्रीसाठी येणारा भारत तांदूळ एकोणतीस रुपये किलो दरानं नाफेड, केंद्रीय भांडार, राष्ट्रीय सहकारी ग्राहक महासंघ या ठिकाणी उपलब्ध असेल, अशी माहिती त्यांनी दिली.
ठाणे जिल्ह्यात उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस ठाण्यात शिवसेना शिंदे गटाच्या शहर प्रमुखावर गोळ्या झाडल्याप्रकरणी भारतीय जनता पक्षाचे आमदार गणपत गायकवाड यांच्यासह इतर तिघांना अटक करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या घटनेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. कायदा सुव्यवस्थेबाबत सत्ताधाऱ्यांची बघ्याची भूमिका आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली आहे. महायुतीनं सुसंस्कृत महाराष्ट्राचा बिहार करून ठेवला आहे, अशी टीका विधानसभेतले विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. कोयना धरणग्रस्तांचं पुनर्वसन करायला शासन वचनबद्ध असल्याचं सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनासंदर्भात झालेल्या धरणं आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या देयक क्षेत्राची पडताळणी करून संबंधित जिल्ह्यांना प्रस्ताव पाठवण्यात आले आहेत. नांदेड जिल्ह्यातले बळीरामपूर इथले रहिवासी महेंद्र बालाजी अंबुलगेकर यांना अरुणाचल प्रदेशात कर्तव्य बजावताना वीरमरण प्राप्त झालं. अरुणाचल प्रदेशात बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनमध्ये ते कार्यरत होते. त्यांचं पार्थिव काल त्यांच्या मूळ गावी बळीरामपूर इथं पाठवण्यात आलं. उद्या शासकीय इतमामात त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. विशाखापट्टणम इथं सुरू असलेल्या इंग्लंडविरुद्धच्या दुसऱ्या कसोटी सामन्यात भारताचा पहिला डाव तीनशे शहाण्णव धावांमध्ये आटोपला. यशस्वी जयस्वाल याच्या शानदार द्विशतकाच्या जोरावर भारताला ही धावसंख्या गाठता आली. इंग्लंडकडून जेम्स एडरसन, शोएब बशीर आणि रेहान अहमद यांनी प्रत्येकी तीन गडी बाद केले, तर टॉम हार्टलीनं एक गडी बाद केला. पाच कसोटी सामन्याच्या या मालिकेत इंग्लंड एक शून्य असा आघाडीवर आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा इंग्लंडच्या पहिल्या डावात सहा गडी बाद एकशे बहात्तर धावा झाल्या आहेत. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.